नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपली गाडी भरली होती मुंबईवरून पॉंडिचेरीसाठी. तर काल आपण एक एपिसोड टाकलेला आहे आणि हा आता एपिसोड दुसरा आहे. तर अं, नवीन अशा प्रवासाला सुरुवात होते. आपण होतो गावाला, गावावरून आता कराडवरून डायरेक्ट पॉंडिचेरी हा प्रवास आपल्याला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. चला आता भेटू व्हिडिओमध्ये. अय अहो कुठून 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 वर्दी घातल्या म्हणल्यावर तुम्हाला कळलंच असेल कुणीकडे निघालोय. हा साऊथला, विषयच नाही. तर आता आपण होतो गावात आणि गावात तर निघतोय. भरपूर असा वेळ झालाय, चार साडेचार वाजलेत. लवकर उठायचो, झोपलेलो, जेसीबीच्या आवाजानं उठलो, आता उठलो नसतो. निवांत उठायचं, निघायचं. तर चला निघूया आपण आपल्या प्रवासाच्या दिशेनं, म्हणजे पॉंडिचेरीच्या दिशेनं. आज रातभर फुल नाईट मारायची, उद्याचा दिवस आहे आपल्याकडं, परवा सकाळ सकाळी पोहोचायचं. चला उद्या काय पोहोचणार नाही आपण, चला त्यामुळे लवकर निघतोय, बाकी काही विषय नाही. तर चलो निकलते अपनी मंजिल की ओर. च्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल, हर हर महादेव. आणला बघा स्टार्टर, काढली घरापासून गाडी, आता भुंगा फाईट थांबायचं नाही. भावना आपला कराडाचा ब्रिज झाला की असला नाद खोळा दिसणार आहे. चित्र बित्र बघा या टॉपचे काढायचे आहेत. आणि बेंगलोर कडनं पिलर नंबर लावले आहेत, पिलर चौतीस, तेहतीस, बत्तीस. पिलर वर ओळखायचं काय आता डीमार्ट कुठलं आलं, डीमार्ट किती पिलरला आलं, असं पिलर वरनं ओळखायचं. बेंगलोरला कसं पिलर नंबर सांगते मेट्रोचं, तसं इकडे बी पिलर नंबर सांगायचं. अवघड आहे, अवघड आहे, भारी आहे, प्रगती होती. अवघड नाही, प्रगती होती. पी सत्तावीस ला बघा आपलं डीमार्ट येतंय बघा, पी सत्तावीस, पी सत्तावीस ला डीमार्ट येतंय. आणि मग जाय डीमार्ट मध्ये. अरा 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 लागलं जाम, काहीतरी घोळ झालेला दिसतोय. एखादी गाडी पण पडली तरी असं जाम लागतं, कारण डबल लाईन आहे, परत सिंगल मध्ये यायला घोळ होतोय. चला व्हिडिओ एडिट करा, थांबायचा पुढं. आपण पोचलोय कोल्हापुरात आणि आता बॉर्डर लागेल. काटा वगैरे करून आलो, मला वाटलं ओव्हरलोड आहे का काय गाडी, पण गाडी चालते मस्त, त्यामुळे काय एवढं नाही. मग काटा केला, चेक केला होता, ओव्हरलोड वगैरे काय नाही. सातशे आठशे किलो माल आहे. तर चला, कारण आपलं म्हणजे काम आहे की चेक करणं, बाबा ओव्हरलोड आहे का नाही, असेल नसेल काय असेल. चला अं, काटा वगैरे पास करून घेऊ मस्त असा, आणि पुढं कुठं तरी जेवायला थांबू. मला वाटतंय लक्ष्मीवर जेवू, जेवण करू आणि पुढे निघू आपण. कसं वाटतंय कोल्हापूर? कोल्हापूर के राम राम, जय महाराष्ट्र.
आपण पोचलोय कोल्हापूरच्या बॉर्डरला. भरपूर वेळ झाला राव. सहा वाजता निघलोय घरातनं, सात आठ नऊ नऊ वाजले राव. तीन तास गेले टाइमपास करत करत. व्हिडिओ वगैरे एडिट करायचा होता, सोडायचा होता आणि निघलोय तिथून. आता आलोय, बॉर्डर पास करूया. काटा करून आलो तुम्ही, काही विषय नाही, त्यामुळे काट्याचं टेन्शन नाही. चला करून घेऊ काटा आणि थांबू पुढं. लईच वेळ खात्यात राव कार्यकर्ते. उरका ना उरका, जाया जायला भुका लागल्या. बॉर्डर बाकी शांतच आहे. दुसऱ्या गुजरात रोडच्या बॉर्डर नाही आहे आपली ही बॉर्डर, एवढं काय नाही. पण लवकर काना काना काट होत आहे ती, वेळ लागतोय जरा. जय श्री महाकाल. घातली वा काट्यावर, बघू किती वजन येतंय. आपलं वजन आलेलं आहे आपल्या सकट सत्तावीसशे पन्नास. आपण सव्वीसशे आलो होतो मगाशी काट्यावर, आता आले सत्तावीसशे. म्हणजे माझं वजन सोडून माझं वजन सोडून म्हणजे बघा सत्तावीसशे पन्नास म्हणजे आपलं माझं एवढं वजन सव्वीसशे दहा आला होता काटा तिथं. सव्वीसशे दहा आणि सत्तावीसशे पन्नास एवढं वजन थोडी आहे. म्हणजे ह्यो काटा ओव्हरलोड आहे वाटतं, थोडं एक्स्ट्रा वेगळं जावतोय. इथं एंट्रीसाठी थांबते आता, आपला काय संबंध नाही ते एंट्री द्यायचा. आपण ह्या बोळातनं टाकून पडेल निघायचं. नो डिझेल टाकाय कगनोळीच्या पंपावर थांबलोय, फुल करायचं चालू आहे. किती बसते डिझेल एक्सप्रेसला फुल केलेलं, त्याच्यावर आता इथं पुढं जायचंय त्यामुळे तिकडं टाकायचंय. किती बसतंय बघूया. तीन हजार सहा रुपयाचं बसलेलं आहे. अशा तऱ्हेनं फुल झाली. ओके, घाटाला लागलोय भावाने. इथं रोड एक नंबर बनवलाय बघा सिमेंटचा, बाकी सगळा खराब आहे. इथे आवाज येतोय गाडीचा, खडा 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 वाजतोय गाडी पाट. पुढं लोड आहे सगळा आणि वजन हलका आहे. सातशे ते आठशे किलो माल असल्यामुळं धडधड धड पाटा करतात. आता पाटा शक्यतो वाजत नाहीत बरं का, प्लेन लोड असेल तर. आत्ता वाजायला लागले. आणि ब्रिज कसा दिसतोय भावानं, काय नाही खाऊन या. चला जेवायला थांबायचं पुढे जाऊन, भूक लागले. हाय तिकडं भैगानाच्यात. हम्म जेवायला या तर गेला, जेवायला थांबलोय. मस्त आपली अशी शेंगभाजी मागवली दुधातली, रोट्या लावतो दानका. आता भूक लागली जाम, उशीर झाला एक तर जेवायला. चला जेवण करतो.
भावना मस्त असं जेवण झालं आणि आता निघूया. जेवण झालंय म्हणल्यावर काय थांबण्याचा अर्थ नाही. जेवढं होईल तेवढं हुबळी वगैरे पास करू, रनिंग करू आणि मग झोपून टाकू हुबळी पास करून कुठं पण. तर चला निघूया. झोप यायला लागली राव जेवल्यावर. दिवसभर झोपलोय घरी, तीन चार तास झोपलोय, त्यामुळे झोप नाही यायला पाहिजे. चला करूया रनिंग पास, येईल तिकडे झोपून टाकू. कानप्पा नावाचा पिक्चर आलाय बघा महाकालवरती, महादेवावरती आहे. अं, श्रीकालहस्तीचा अशी स्टोरी आहे, लय खतरनाक स्टोरी आहे भावांनो. पिक्चर नक्की बघा. मी पिक्चर बघत बघत अर्ध्याला वर रनिंग हाणलं. भावांनो आपण पोहोचलोय हुबळी बायपासला आणि झोप यायला लागली, थोडासा चहा वगैरे घेतला, फ्रेश झालो आणि निघतोय. माझ्यासोबत तीन चार गाडी आहेत, सोबतच आहे आम्ही. एका समोर एक आहे, मागं आहे त्या दोन. टाइमपास करत चाललोय आपला, आपलेच कार्यकर्ते आहेत सगळे, फॅमिली मेंबर. बघू आता अंकापूरच्या टोल नाक्यावर वगैरे जाऊन झोपू, मस्त अशी झोप घेऊ आणि मग निघू. आपल्याला काय उद्या उद्याच उद्या पोचायचं आहे. मग आजचा दिवस आहे पूर्ण, रात्र आहे आणि परवा सकाळी आरामात पोहोचतोय उद्या. चला काही विषय नाही. भावनो युपी शिमलाला पोहोचलोय. मस्त अशी झोप घेतो दोन तीन तास. सात वाजेपर्यंत झोपतो. आता वाजलेत अं, पाच वाजलेत, साडेपाच, सात वाजेपर्यंत देऊ ताणून. तर चला पोडी मारूया दोन तीन तास.
Three hours later.
तर गुड मॉर्निंग भावानो. सकाळ सकाळी दहा उठून निघलोय बघा. आता पुढे कुठेतरी फ्रेश व्हायला थांबतो, तिथं काय बरोबर वॉशरूम वगैरे नाही. तर चला ऊन आल्याला उठलोय आपण. ऊन आल्याशिवाय उठतच नाही आपण, सवयच आहे आपल्याला घाण झोपलं की. तर काय झोपलेलो पाच वाजता, उठलोय आठ वाजता, सहा सात आठ तीन तास झोपलोय, काय विषय नाही. चला आता रनिंग मारायचं झपाझप.
दिवसभर ओढू आज, काय टेन्शन नाही. गुड मॉर्निंग भावांनो, जय श्री महाकाल, हर हर महादेव. तर भावांनो, आपण दावणगिरीला थांबलेलो, फ्रेश झालो मस्तपैकी आणि आता इथून निघतोय. पुढे कुठं नाश्ता करू आणि रनिंग चालू ठेवू. ऊन लागतंय बघा भरपूर, गरम व्हायला लागलं राव. झोपलेलो, गरम व्हायला लागलो, उठलो आणि निघलोय. मस्त फ्रेश झालो, वॉशरूम होतं इथं आणि आता निघतोय. चलो निकलते अपनी मंजिल की ओर. चलो या बिस्किट खायला, चहा बिस्किट घेतले, पूर्ण नाश्ता करू चित्रदुर्गाला. चला पण आपण सध्या पोहोचलोय शिर्याला. अजून भरपूर असं रनिंग आहे. शिर्याच्या अलीकडे आहे तसा चाळीस किलोमीटर, अं, अजून लॉंग रनिंग आहे राव, वैताग येणार आहे. चारशे साडेचारशे किलोमीटर अजून आहे, जास्तच असेल कदाचित. कंपनी कुठे आहे त्याचं लोकेशन नाही अजून. तर मस्त असा प्रवास चाललाय, एन्जॉय करत, गाणी बिनी लावून मस्त निघालोय. आता पुढे कुठेतरी जेवायला थांबतो, मस्त असं जेवण करतो. आज एकही पोलीसवाला रस्त्याने भेटला नाही बरं का. आज काय भानगड आहे कर्नाटकात, कुठं गायब झालेत काय माहिती, दिसलेला नाही एक सुद्धा. बारे बारे चांगला दिवस गेलेला आहे अशा तऱ्हेनं. पोचूया लवकर बेंगलोरला. पहिले जेवण करतो कुठेतरी आणि मग जाऊ पुढं. पोहोचलोय शिर्याला, शिर्याच्या पुढे आलोय आणि आपली एक फॅमिली मेंबरची गाडी गाठ पडली बघा. एम एच पंचवीस ए जी सत्तावन्न पासष्ट अवतार शेठ. कशी महिना चालले तरकारी, झापूक झुपूक झुलत नाद पाहिजे हो नाद. शताब्द भरून चालली गाडी बेंगलोरला. आणि संकटच आहे आपल्यावर चित्रदुर्गापासून. आपण पण निवांत चाललोय. गरम होतं राव दुनियाचं वातावरण बघा बेंगलोरला कसं आहे. बेंगलोर कशी गेले गार लागतं, पण इथं एवढ्यात गरम होतंय, ऊन लागतंय, त्यामुळे एसी लावले मस्तपैकी चिल्ड आणि चालू आहे रनिंग. अजून जेवण केलेलं नाही, कुठेतरी जेवायला थांबतात दोघं पण आणि मग निघतो. बेंगलोर लवकर पास करून आता पुढं आपण कुठे जाऊन थांबायचं का अजून काय प्लॅनिंग नाही, बघूया. पांडिचेरीच्या आसपास तरी जाऊ संध्याकाळपर्यंत. भावना ज्यूस तुमकूरला थांबलं, झेरॉक्स काढायचे पेपरचे, लागलात म्हणलं ज्यूस प्यावं जरा एनर्जी राहील. म्हणून तुमकूरला थांबलं, डिझेल टाकी डिझेल टाकी फुल करतो इथं रिलायन्सला. ॲव्हरेज चांगला असतं या पंपाचं. भरपूर दिवसात पुढं चालायचं, पुढं असं जायचं असलं तर इथं टाकतो डिझेल. चला टाकी फुल करून घेऊ, बघू किती बसतंय. लावले फुल करायला तीन हजार एकतीसशे चौतीस, भरपूर बसणार गाडी चालवले दुनियाची.
सदतीस अडतीस बसल. हो, किती बसते. तेरी मेरी हम कहानी झाली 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 झाली. यम्मा यम्मा. ओके, अडतीस पॉईंट चौतीस बसले. बेंगलोर मध्ये एंट्री मारले ना, आलाय बघा धुवाधार पाऊस. कसा आहे हा दाना कायशे नाद गर्दी काय बेंगलोरचा. कसा आहे बिरकीट. हे रे हे रे पावसा तुला देतो पैसा. असा पाऊस चालू झाला, बरं वाटलं जरा, गरम होत झालंय, मोकळं मोकळं वाटेल आता. गार झालं, गार वातावरण, टायर पण गार झाले, गाडी पण गार होईल. वा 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 वा, फक्त गाडी खराब होणार एवढंच एवढंच चालायचं. सगळीच बोट तुपात नसत्यात. <laughs> बेंगलोर पास केले आणि नाईस रोडला लागलोय बघा. काय मोसम झालाय बघा, जे आबाळ आलाय फुल, पाऊस थांबलाय, गार वातावरण झाले, एक नंबर टॉप. मजा येते गाडी चालवायला, पण गाडी पण भुंगांगत्या बघा कशी निभार, भारी वाटते. असल्या मोसमला लय भारी वाटतं बघा गाडी चालवा, फक्त अंग दुखतं. तर चला आता डायरेक्ट जाऊन स्टॉप घेऊ आपण व्हिडिओ एडिट करायला डायरेक्ट होसूरला. नाईस रोड उतरतोय आणि खाली बघा जाम लागले कसलं, खालीपर्यंत जाम आहे पूर्ण रस्ता. मला वाटते कसं काय ह्या टायमिंगला जाम आहे. याला मला पुढे जाऊन व्हिडिओ करायला थांबायचा आहे आणि ह्यांचं मधीच कुठे जाम लागलं राव, बेकार अवस्था आहे. बघू शकता कसलं जाम. खाली बघा बाबा, ती पूर्ण अख्खी अशी गोल फिरून लाईन जाते ना, अख्खी अशी पलीकडे पर्यंत खालीपर्यंत जाम आहे, पूर्ण जाम आहे सगळं. काय करायचं, चला असू दे.
सुरला थांबलोय बघा बॉर्डरच्या अलीकडे. मस्त असं चिकन राईस खाल्लं नाही, भूक लागलेली जाम. आता चिकन राईस घेतलाय, मस्त असं दणका लावतो आणि मग निघतो इथनं. धनू लागले बघा आपली रस्ता. चला तर भावांना, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मलाही व्हिडिओ बनवताना प्रोत्साहन भेटतं. तर चला भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.